जुन्नर तालुक्यातील रसिक हे नाट्यकलेला दाद देणारे सर्वोत्कृष्ट रसिक असल्याचे प्रतिपादन ज्येष्ठ सिने व नाट्य अभिनेत्री वर्षा उसगावकर यांनी केले. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून नारायणगाव, तालुका जुन्नर येथील इंद्रधनु ग्रुप साहित्य कला क्रीडा मंच यांच्या वतीने सारखं काहीतरी होतंय या नाटकाचा प्रयोग आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी सिने अभिनेत्री वर्षा उसगावकर बोलत होत्या. या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये सावित्रीबाई फुले महिला विकास संस्था, लोकसेवा प्रतिष्ठान नारायणगाव यांचे विशेष सहकार्य लाभले, अशी माहिती राजश्रीताई बोरकर व प्रियंका बोरकर यांनी दिली. सारखं काहीतरी होतंय या नाटकाच्या निमित्ताने ज्येष्ठ अभिनेते प्रशांत दामले यांनी आपल्या एकूण नाटकांच्या प्रयोगांपैकी 12,586वा प्रयोग सादर करून एका विक्रमाकडे वाटचाल केली आहे. त्यांच्या या यशस्वी वाटचालीबद्दल संयोजकांच्या वतीने युवा नेते अमित बेनके व आकाश बोरकर यांच्या हस्ते अभिनेते प्रशांत दामले यांचा विशेष सन्मान करण्यात आला. हा कार्यक्रम ग्रामदेवता श्री मुक्ताई देवी समाज मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी संपूर्ण कार्यालय नाट्य रसिकांच्या गर्दीने भरले होते. या कार्यक्रमाला सामाजिक, राजकीय, वैद्यकीय, कला, पत्रकारिता, कृषी, आध्यात्मिक, धार्मिक व इतर क्षेत्रातील आबालवृद्ध महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन इंद्रधनु ग्रुप साहित्य कला क्रीडा मंच यांच्या वतीने करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शीतल ठुसे यांनी केले. या कार्यक्रमाची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहुयात.
चांगलं मनोरंजन देत असतात, दर्जेदार कार्यक्रम इथे आणत असतात याची मला खात्री असे आहे. आणि तुमचं मी विशेष अभिनंदन करते आणि तुम्ही सगळ्यांनी त्याला सक्रिय हातभार लावलेला आहे, तुमचंही मी अभिनंदन करते. आणि छान रसिक आहेत, चांगली दाद तुम्ही सगळे देता आहात. फक्त हा जर AC hall असता तर कदाचित तुम्हाला जास्त बघायला बरं वाटलं असतं आणि सगळे एका लेवलमध्ये असल्यामुळे जरा त्रास होतो बघायला. थोडंसं असं स्लँटिंग असतं, स्लोप असता तर जास्त बरं झालं असतं. पण anyway, something is better than nothing. तर तुम्ही सगळ्या नारायण गावकरांसाठी ही संधी उपलब्ध करून दिली, thank you so much. आणि आम्हाला इथे इतक्या आदराने बोलावलं, आमचा सत्कार केला, धन्यवाद.